नमस्कार, Pallavi's Marathi Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत इन्स्टंट आणि झटपट तयार होणारी उपवासाच्या सांडग्यांची रेसिपी. ही रेसिपी अतिशय झटपट तयार होते, कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होते. तसेच हे सांडगे खायला अतिशय कुरकुरीत आणि खमंग लागतात. तेलात टाकताच दुप्पट तिप्पट फुलतात, तळल्यानंतरही तेलकट होत नाही, चवीलाही अगदी जबरदस्त लागतात, दिसायलाही अगदी पॉपकॉर्नसारखे दिसतात आणि तेलाचा कुठेच वापर न केल्यामुळे हे सांडगे वर्षभर अगदी सहज टिकतात. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करा. इथे मी एक वाटी साबुदाणा 5 ते 6 तास भिजत ठेवलेला होता. साबुदाणा 5 ते 6 तास भिजल्यानंतर अतिशय छान असा भिजला गेलेला आहे. आता दुसरीकडे 2 बटाटे उकळलेले घेतलेले आहेत. बटाटे छान असे उकळून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याचे वरचे साल बटाटे थंड करून त्याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर इथे मी त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहेत. आता बटाट्यांना आपल्याला किसणीच्या मदतीने छान असा किसून घ्यायचा आहे, म्हणजे आपला बटाटा छान एकसारखा तयार झाला पाहिजे. आता इथे तुम्ही बघू शकता छान बटाटा किसून घेतलेला आहे, एकसारखा बटाटा तयार झालेला आहे. आता किसलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला भिजलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण खूप जास्त करायचं नाही, कारण वाळवणीच्या पदार्थामध्ये मिठाचं प्रमाण जास्त झालं तर पदार्थ वाळल्यानंतर खारट होतात, त्यामुळे अगदी चवीपुरतंच मीठ त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता आपल्याला छान हे मिश्रण एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मिश्रण छान एकसारखं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता सांडगे टाकण्यासाठी इथे मी ताटाचा वापर करत आहे. तुमच्याकडे प्लास्टिक शीट असेल तर तुम्ही प्लास्टिक शीटचाही वापर करू शकता. आपल्याला आता थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मिश्रण थोडं थोडं घेत आपल्याला ताटामध्ये सांडगे टाकायचे आहे. मिश्रण हे चिकट असल्यामुळे आपल्याला थोडा थोडा पाण्याचा हात लावत जायचं आणि अशा पद्धतीने सांडगे टाकत जायचं आहे. तर इथे मी सगळेच अशा पद्धतीने सांडगे टाकून घेते. जर तुम्ही प्लास्टिक शीटवर टाकत असाल तर एक दिवस घरातच पंख्याच्या हवेखाली वाळवून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी एका भांड्यात काढून सगळे सांडगे वाळवून घ्यायचे. तर इथे आपले सगळे सांडगे टाकून झालेले आहे. एका वाटी साबुदाण्यामध्ये भरपूर असे सांडगे तयार झालेले आहेत. आता हे सांडगे आपल्याला 2 ते 3 दिवस छान कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. आता 3 दिवसानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असे सांडगे आपले वाळले गेलेले आहेत. त्याच्या आवाजावरून तुमच्या लक्षातच येईल की सांडगे खूप छान असे आपले तयार झालेले आहेत. अगदी छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यामुळे हे सांडगे छान आता वर्षभर टिकले जातील. आता आपल्याला सांडगे तळण्यासाठी इथे मीडियम टू हाय फ्लेमवरच तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त लो फ्लेमवर आपल्याला सांडगे तळायचे नाही, तर मीडियम टू हाय फ्लेमवर तेल आधी छान कडकडीत गरम करायचं आणि त्यामध्ये सांडगे अलगद सोडायचे. सांडगे सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी लगेचच सांडगे छान असे फुलून येत आहेत आणि दिसायलाही अतिशय छान असे दिसत आहेत. 1 ते 2 मिनिटात हे सांडगे छान असे आपल्या तळले जातात.
जास्त वेळ तळून घ्यायचे नाही. तेल छान कडकडीत गरम असल्यामुळे सांडगे लगेचच तळल्या जातात. आता अशाच पद्धतीने आपल्याला हवे तेवढे सांडगे आपण तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणासुद्धा त्यामधला खूप सुंदर दिसतोय आणि सांडगे छान पांढरे आणि खूप सुंदर असे पॉपकॉर्नसारखे दिसत आहे. सांडगे तळल्यानंतर सांडगे कमी आणि अगदी पॉपकॉर्नच दिसतात, इतके सुंदर असे सांडगे आपले तयार झालेले आहेत. खायला अतिशय खमंग आणि कुरकुरीत हे सांडगे लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.